नमस्कार, मी अक्षता पवार. News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज अहमदाबादमध्ये पतंग उडवण्याचा आनंद घेतला. मकर संक्रांतीनिमित्त गुजरातमध्ये मुख्यमंत्री भूपेंद्र पटेलही या उत्सवात उपस्थित होते. हरियाणाचे मुख्यमंत्री सैनी कुरुक्षेत्र विद्यापीठात पोहोचले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांसोबत लोहरी साजरी केली. आज दिल्ली आणि उत्तर भारतात थंडी, धुके आणि शीतलहरीचा प्रभाव कायम राहील. येत्या काही दिवसांमध्ये अनेक राज्यांमध्ये पाऊस, गारपीट आणि दाट धुके पडण्याची शक्यता आहे. तर दिल्ली, पंजाब, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये हवामानात बदल अपेक्षित आहे. कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये एका 6 वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी पोलिसांनी बिहारमधील एका रोजंदारी मजुराला अटक केली आहे. महाराष्ट्रामधील नागपूर पोलिसांनी जप्त केला 25 लाख रुपये किमतीचा चायनीज मांजा. लाखोंच्या चायनीज मांजा प्रशासनानं रोड रोलरच्या सहाय्याने नष्ट केलाय. कर्नाटकच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघाताच्या वेळी त्यांचा भाऊ आणि कर्नाटक विधान परिषदेचे सदस्य चेन्नाराज देखील कारमध्ये उपस्थित होते. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मध्य प्रदेशमधील परशुराम कल्याण मंडळाच्या अध्यक्षांनी एका परिषदेत मोठी घोषणा केली आहे. त्यामुळे आता नवीन वादाला ठिणगी पडली आहे. 4 अपत्य जन्मास घालणाऱ्या जोडप्यांना मंडळातर्फे 1 लाख रुपये देण्याची घोषणा यावेळी करण्यात आली. तामिळनाडूतील मदुराई जिल्ह्यात जल्लीकट्टू स्पर्धा सुरू झाली आहे. या खेळातील विजेता बैलाला 11 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर बक्षीस म्हणून दिला जाणार आहे. तर बैलाच्या मालकाला 8 लाख रुपयांची रोकड दिली जाणार आहे. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.